हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, कारण आपल्या लेडीजला खूप काही गोष्टी पाहण्याचा, घेण्याचा किंवा विविध वस्तू कलाकृती पाहण्याचा खूप छंद असतो किंवा आवड असते. तर अशा ठिकाणी मी जात आहे. तर प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिर इथे माणदेशी महोत्सव सुरू आहे. माणदेशी महोत्सवात काय असतं तर ग्रामीण उद्योजक, कारागीर आणि शेतकरी तसेच ग्रामीण महिला बचत गट, महिला उद्योजक तसेच आपल्या स्वदेशी ज्या वस्तू आहेत ना त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विक्रीचे स्टॉल लावले जातात. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर समजेलच. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी इथं आलेली होते अगोदर आणि मी घरून जेवण वगैरे करून आले होते, त्याच्यामुळे इथं खूप छान छान स्टॉल लावलेले होते. कोल्हापुरी मिसळ, जसं शेगावची कचोरी, असं वेगवेगळं ज्या ठिकाणचं जे स्पेशालिटी आहे ना त्याचे स्टॉल लावलेले होते. पण मी जस्ट आत्ता जेवण करून घरी आलेले होते, त्याच्यामुळे मी काही खाल्लं नाही. पण अदरवाईज खूप छान हायजीन आणि खूप स्वच्छतेची पण दक्षता घेतलेली होती. त्याचप्रमाणे इथं बांबूचे कि बांबूपासून वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या होत्या, जशा की सूप, दुरडी, शोचे किंवा लॅम्प बसायचं जे असतात ना ते बनवलेले होते. त्याप्रमाणे पर्स होत्या, असं पाहू शकता. खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचं होतं. आणि महिला बचत गटातर्फे इथं वेगवेगळे रेडीमेड ब्लाऊजचे स्टॉल पण होते आणि ते ब्लाऊजचे त्याची क्वालिटी किंवा त्याचं जे वर्क होतं ना ते खूप छान होतं. चला इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं मस्त अशा आठशे नऊशेच्या पुढून घोंगडी पाहायला मिळत होते आणि त्याची क्वालिटी किंवा त्याचं जे टेक्स्चर होतं ना ते खूप छान होतं. आणि अगोदर कसं प्रत्येक घरामध्ये एकतरी घोंगडी असायची बसण्यासाठी किंवा बाजूवरती टाकण्यासाठी, तर आता खूप नामशेष होत आहेत. पण जर आरोग्यासाठी ती आपल्या खूप चांगली असते आणि ती घेतली तर आपल्याला हिवाळ्यामध्ये उबदार आणि उन्हाळ्यामध्ये थंड अशी असते. बरेच लोक घेत पण होते. आणि पुढे गेल्यानंतर इथे चिनी मातीची किंवा मातीपासून बनवलेल्या वि विविध वस्तू होत्या. चूल, आपलं भाजीचे पॉट होते, झालंच तर पाणी तापवायचे, असे अनेक प्रकारचे भा भांडी होती. आणि लाकडी वस्तूपासून बनवलेले पोळपाट, बेलणे, रवी, जसं ते मुसळ असतं ना आपलं डाळ सडायचं असं, आणि तिथं ते स्वतः बनवत होते लाकडापासून आणि त्याचे स्टॉलसुद्धा होते, कशा प्रकारे बनवतात ते. आणि त्या वस्तूसुद्धा खूप छान होत्या. त्याप्रमाणे आपलं संक्रांत होतं, त्याच्यामुळे हळदी कुंकू, डेकोरेशनचं सामान, पतंग वगैरे असे अनेक स्टॉल लावलेले होते. आणि हे खलबत्ते जे दिसत आहेत ना त्याची प्राईस पाचशे ते सहाशे रुपये आहे. हे काळे दिसत आहेत ते पाचशे आहे आणि जे व्हाईट आहेत ते सहाशे रुपये आहे. पण त्याचे प्रत्यक्षात लोक स्वतः बनवत होते आणि ते विक्रीसाठी आणलेले होते, म्हणून प्राईस थोडे जास्त होते, पण खूप छान होते. आणि असं पण आपण घेतल्यानंतर त्याची प्राईस जास्त असतेच, पण त्या स्वतः बनवणाऱ्या कारागिरापर्यंत आपला प पैसे जे जाणार होते. आणि इथं पहा जाते लहान मोठे मीडियम साईजचे किंवा तुळशी वृंदावन किंवा देवघर कशापासून बनवलेलं होतं तर दगडापासून. आणि इतके छान होते ना की असं पाहिल्यानंतर तर तिथं असं पाच मिनटं मी अगोदर सगळ्या गोष्टी व्यवस्थित बारीक पाहून घेतल्या, प्राइजेस विचारले आणि नंतर व्हिडिओ बनवला. तर किती छान आहेत पहा. आणि असं वाटतं की खरंच ह्या गोष्टी ओरिजिनल आहेत, वर्षानुवर्ष त्या चालतील किंवा टिकतील. एकदा जर घेतली ना तर ते खूप वर्षानुवर्ष पिढी पिढीची होऊन जाते ती वस्तू. अशा प्रकारच्या होत्या. आणि गावामध्ये बनवतात पण शहरामध्ये अशा वस्तू बनवताना किंवा जर घ्यायचं म्हणलं तर खूप म्हणजे प्राईज असते. तर या ठिकाणी अशा वस्तू लोकांचं घेण्यासाठी पण खूप आवड होती. इथंच पुढे गेल्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य होते आणि ते स्वतः घरी बनवायचे आणि कशा प्रकारे ते बनवतात किंवा कशा प्रकारच्या त्याचा उपयोग होतो ते पण होतं. ते त्यानंतर इथं कोल्हापुरी स्पेशल चप्पल होत्या आणि शूज पण होते. तसंच तसंच ते वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात ना आपले चप्पल, तर ते पण होते. आणि ह्याची क्वालिटी इतकी छान होती ना, असं म्हणजे ओरिजिनल कोल्हापुरी होते. प्रा त्याच्यामुळे प्राईजमध्ये नो कॉम्प्रोमाइज, अजिबात प्राईज कमी करत नव्हते, फिक्स रेट होते आणि छान होते पण असं डुप्लिकेट नव्हते किंवा असं कोल्हापुरीच्या नावाने असं फसवल्यासारखं नव्हतं वस्तूमध्ये किंवा त्याची फिनिशिंग होती ना ती खूप छान होती. आणि ह्या माणदेशी महोत्सवामध्ये मला इतक्या गोष्टी पाहायला मिळालेल्या आहेत ना की बचत गटामार्फत म्हणा किंवा स्वतः बनवणारे म्हणा, होममेड म्हणा, असं खूप काही छान छान गोष्टी होत्या ज्या की आपण गावाकडे पाहतो. ग कोणाचं सुताराचं घर असतं, कोणाचं कुंभाराचं घर असतं, ते स्वतः ह्या वस्तू बनवतात. पण या ठिकाणी सगळ्या कलाचा किंवा सगळ्या कारागिरांचा एकत्र आल्यामुळे तो एक महोत्सव किंवा उत्सव असल्यासारखा वाटत होता. इथे शोच्या वेगवेगळ्या वस्तू, जसं शहरामध्ये शोच्या ठिकाणी काचाच्यामध्ये ठेवण्यासाठी लागतात ना वस्तू, त्या होत्या आणि लोकांना खूप आवडत पण होते, घेत पण होते आणि छान पण वाटत होत्या. गावाकडे म्हणतो आपण काय करायचं मातीच्या घरामध्ये एवढं काही छान दिसत नाही किंवा धूळ बसते, पण शहरामध्ये थोडंसं विचार वेगळा असतो शोसाठी किंवा हे ओरिजिनल आहे असं छान वाटतं. तर इथे लोकं छान असे बसण्यासाठी चेअर पण होत्या थोडा वेळ असं विश्रांतीसाठी आणि फिरल्यानंतर किंवा थोडंसं आल्यानंतर लांबून बस इथं लोकं आरामशीर फॅनच्या समोर बसत होते, कारण मुंबईमध्ये तेव्हाच गरमी होते, थंडी खूप कमी प्रमाणामध्ये असते. आणि आता मी वर गेलेली होते, आता तिथून खाली येत आहे. आणि तिथं आणखीन आपले ऑइल होते जे लाकडी घाण्यापासून बनवलेले असतात ना, ते रिफाईंड नाही तर लाकडी घाण्यापासून बनवलेले होते. त्याप्रमाणे खादीचे किंवा होममेड सोपसुद्धा होते, जे की आपल्या त्वचेच्या वेगवेगळ्या ॲलर्जी होतात ना, तर त्या होऊ नये म्हणून असे स्वतः बनवलेले होममेड बिझनेस असलेले सोपसुद्धा होते. आणि हे जे आहेत ना ते रिसायकल प्रोडक्ट्स आहेत, जे आपण जे प्लास्टिक यूज करतो ना तर त्याचं रिसायकल करून प्लास्टिकपासून वेगवेगळ्या पर्स किंवा वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. आणि ते दादा इथं ते कशा प्रकारे बनवतात किंवा कसं रियूज करता येतात ते सुद्धा सांगत होते, प्रत्येकी स्वतः समजावून किंवा सगळ्यांना.
तरह तरह की होती है।
प्लीज.
तो अभी बच्चे इतने अवेयर है कि वो जो भी प्लास्टिक वेस्ट प्रोड्यूस होता है उनके घर में वो सारा इकट्ठा करके रखते हैं और महीने में एक दिन जब इस एक्टिविटी के लिए हम उनके स्कूल में चले जाते हैं, उस दिन वो सारा वेस्ट ले आते हैं और वो हम वो सारा वेस्ट उनसे पाँच रुपये पर के जी बचत कर लेते हैं।
नाही, प्राईज आहे. नाही, कुठला वाला? नाही. नाही, प्लीज मला पाहिजे, मला पाहिजे.
तो उनसे भी थोड़ा सा इंसेंटिवाइज हो जाता है।
हम्म.
तो, तो कि अगर आप चॉकलेट खा रहे हो तो फिर कागज़ फेंकना नहीं है, जेब में रखना है, ला के इकट्ठा करके रखना है।
हम्म.
एक दिन आएंगे स्कूल में और लेके जाएंगे।
हम्म.
जो भी होगा वो सारा का सारा प्लास्टिक हम ले लेंगे, उसमें ऐसा नहीं है कि ये वाला लेंगे वो वाला नहीं लेंगे। लेकिन हम ये भी कहते हैं कि अगर प्लास्टिक बॉटल्स है तो अगर आप सीधा वेंडर्स को दोगे जो रिसाइकल करते हैं तो वो पर के जी तक उसका कॉस्ट मिल सकता है, प्रिंटेड रहता है बॉटल्स। लेकिन आप डायरेक्टली रिसाइकलर को दे दे तो मिडलमैन रहेंगे जो भंगार वाले बोलते हैं, तो वो मे बी आपको दस रुपये पर के जी के हिसाब से वो बॉटल्स आपसे लेंगे। तो वो हम।
कसं वाटलं पाहून? खूप छान आहे ना खरंच. तर मी पण इथं थोडंसं फिरून थोडासा ब्रेक घेतला. अगोदर पाच ते दहा मिनिट थोडंसं रिलॅक्स बसून घेतलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सेक्शनला जाणार होते, कारण मला पण दमून गेल्यासारखं वाटत होतं. आणि इथं पहा फळे, झाडू किंवा असं तवे लोखंडापासून बनवलेले असं वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल होते. विळी ते दिसत आहे ना तुम्हाला? हो, तर अशा प्रकारचे स्टॉल होते. आणि ते मी ह्याचे काही रेट विचारलेले नाहीत कितीला आहेत ते, कारण मी जस्ट आत्ताच तवा घेतलेला होता, त्याच्यामुळे मी काही प्राइजेस विचारले नाहीत. आता इथे पहा, हे वेगळ्या लाकडापासून किती छान डेकोरेशनचं सामान आहे ते. हरिण, जहाज, खेळणी, झालंच तर शोचं वारली पेंटिंग, इतकं म्हणजे असं बघितल्यानंतर ना त्याच्या मोहात पडल्याशिवाय आपण राहणारच नाहीत. विशेष करून लेडीजला तर अजिबात राहणारच नाही की किती छान हे घेऊ का ते घेऊ, किंवा किती छान छान वस्तू आहेत या पाहू शकता. मला आता तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते तरीसुद्धा माझ्या असं मन आनंदून जात आहे की खरंच काय वस्तू आहेत ह्या. आणि ह्या ज्या ज्वेलरी दिसत आहेत ना पुढे, तर ह्या ज्वेलरी ह्या काकूंनी स्वतः घरी बनवलेल्या आहेत. पाहू शकता त्या जितक्या मोठ्या वाटत आहेत, जितक्या जाड वाटत आहेत ना, त्याचं वेट किंवा त्याचं जे वजन आहे ते एकदम झिरो आहे, कारण त्या हलक्या हलक्या एकदम ह्याच्यापासून बनवलेल्या आहेत. त्यांचं जसं ॲक्टर हिरोईन घालतात ना मोठे मोठे कानातले, पण त्याचं वेट खूप कमी असतं तशा प्रकारचं. तर हे होममेड बनवलेलं होतं. आणि ह्या त्या काकू आहेत ना त्या बाजूला बसून असं स्वतः बनवत पण होत्या, कशा प्रकारे बनवतात ते. असं वाटत होतं की आपण पण तिथं बसावं आणि एकदम प्रकारचे ब कसे प्रकारे बनवतात ते पाहावं, पण त्यांचं बनवायची घाई गडबड सुरू होती, तुम्हाला पुढे समजेलच. पण त्या ज्वेलरी एकूणच खूप छान होत्या आणि वेगळ्या होत्या, क्रिएटिव्ह माइंडनं बनवलेल्या.
आणि इथं पहा, ह्या ताई, दिदी, काकू असं बनवून स्वतः तिथं बनवत बसलेल्या होत्या. मी तर म्हटलं हे सगळं तुम्हीच बनवलेलं आहे का घरी? तर त्या म्हटलं हो, आम्हीच बनवतो, आमचा बिझनेस आहे हा. आणि मला असं वाटत होतं की आपल्याला पण ही कला आली पाहिजे किंवा असायला पाहिजे. म्हणजे किती छान आपण स्वतः बनवतो वेगवेगळ्या प्रकारचं आणि स्वतः मस्त फेस्टिवल किंवा सणाला वेअर केलं जाईल. तर खरंच जेवढ्या कला असतील ना त्या कलेलासुद्धा तितकंच महत्त्व द्या. शिक्षण तर महत्त्वाचं आहेतच, त्यासोबतच आपल्या अंगामध्ये कलासुद्धा असणं खूप गरजेचं आहे. कारण आता वरचीवर दिवसेंदिवस काय होत आहे ना, कलेलासुद्धा तितकंच महत्त्व दिलं जात आहे किंवा कलेनासुद्धा तितकंच प्राधान्य आहे. विविध बिझनेस किंवा विविध आपण विक्रीचे व्यवसायसुद्धा करू शकतो आणि ऑनलाईन, ऑफलाईन किंवा आपण आता इंस्टाग्रामवरती सुद्धा अशा प्रकारचे आपण विक्रीसाठी पेज बनवू शकतो. तर चला आता इथं थोडा वेळ थांबून मी पुढं आलेली आहे. आता इथं आपण खण साडीपासून किंवा जे आता निघालेले आहेत ना खण साडी, खण ब्लाऊज, अशापासून विविध पर्स, पाऊच किंवा आपले सोफा कवर, पिलो कवर,
खण कपड्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवलेल्या. तर तुम्ही पाहू शकता किती छान वस्तू आहे. ते पिलोसुद्धा क पिलो कवरमध्ये सुद्धा असं तीन चार प्रकारचे खण मिक्स करून असं पिलो कवर बनवलेले होते. आणि तर असं दोन पिलो कवर पाचशेला किंवा सातशेला अशा प्रकारचे होते.
या व्हिडिओचा पार्ट टू पाहायला विसरू नका. आणखीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.